हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा मी माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज माझ्या हातामध्ये आहे ते दोन पार्सल आणि त्यामध्ये आहे बेडशीट. तर आज आपण बेडशीटचा रिव्ह्यू बघतोय. तर ह्या ऑर्डर केलेत मी meeshoवरून. तर तुम्ही समोर पाहताय, एक पहिलं पार्सल ओपन केलं आहे आणि त्यामध्ये व्हाईट कलरची बेडशीट निघाली आहे आणि मी या कॉटनच्या ऑर्डर केल्या होत्या, इलॅस्टिक फिटेडच्या. तर आपण चला पाहूया कशा आहेत आणि हंतरून पण पाहू बेडवरती तर कशा दिसतात आहे आणि क्वालिटी कशी आहे ते पण तुम्हाला मी सांगते. तर ही सेकंड नंबरची बेडशीट आहे, ती पण मी आता ओपन करते. तर दोन्ही पण मी कॉटनच मागवल्या होत्या आणि ह्याचा थोडा जी इलॅस्टिक आहे शिलाई तिथे ह्या बेडशीटला थोडा प्रॉब्लेम होता, थोडा नॉर्मल थोडा लो वाटली मला ही बेडशीट, पण दिसायला एकदम खूप रिच दिसते. तुम्ही समोर पाहताय, एकदम क्लास वाटते बेडशीट आणि दोन विथ दोन पिलो कवर. छान नाही ही पण बेडशीट, फक्त नॉर्मली जे इलॅस्टिकची शिलाई आहे तिथेच प्रॉब्लेम आहे, नाहीतर ओव्हरऑल छान आहे. तुम्हाला पण ऑर्डर जर करायची असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला लिंक देईन या बेडशीटची. आणि सेकंड नंबरची पण आपण चला आता पाहूया, व्हाईट कलरची आहे ती आणि ही अशी आहे, थोडीशी माझ्याकडून चुरगळली पण एकदम क्लास आहे, एकदम रिच लुक आणि कपडा तर खूप लाजवाब आहे या बेडशीटचा, मला खूप आवडला. एकदम भारी अशी बेडशीट आहे विथ पिलो कवर, क्वालिटी खूप छान आहे. आणि तुम्हाला कसा माझा रिव्ह्यू वाटला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much guys.